नमस्कार. महाराष्ट्रामध्ये राजकीय पक्षांची भरमार आणि आघाड्यांच्यामुळे उमेदवारांची अडचण अशी स्थिती आलेली आहे. पक्ष किती आहेत? तो प्रचंड आहेत, प्रचंड, दुसऱ्या कोणत्याही राज्यात नसतील इतके. म्हणजे एक महाविकास आघाडीचा विचार करू आपण. चला मोजायलाच घ्या तुम्ही. एक महाविकास आघाडी, पक्ष किती तुमच्या लक्षात येईल. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, शेकाप, त्यानंतर संभाजी ब्रिगेड, समाजवादी पार्टी, म्हणजे सहा पक्ष तरी आपल्याला दिसतायत या महाविकास आघाडीमध्ये. त्यानंतर जाऊया महायुतीमध्ये असलेल्या पक्षांच्याकडे. भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रीय समाज पक्ष, तो विनय कोरेंचा एक जनसुराज्य पक्ष, आणि अजून एखादा छोटा मोठा असं केलं तर इकडे सहा, सहा सहा बारा झाली. म्हणजे बारा पक्षात दोन आघाड्या. त्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना, वंचित बहुजन आघाडी, A I M I M, त्यानंतर अजून बच्चू कडू, त्यानंतर राजरत्न आंबेडकर यांचा पक्ष, तिकडे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे बाकीचे गट, असा विचार केला तर दहा बारा पक्ष, म्हणजे एकूण पंचवीस तीस पक्ष प्रभावी स्वरूपामध्ये महाराष्ट्रात आहेत आणि आघाड्या होत आहेत दोन, म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी जागावर एवढ्या सगळ्या पक्षातल्या फार फार तर तीन, म्हणजे अन्य पक्षातला मनसे बिनसे लढणार आहे म्हणून ते चार, अशा अधिकृत चिन्हावर लढणाऱ्या चार उमेदवारांची व्यवस्था होऊ शकेल. म्हणजे दोनशे तीनशे जरी आपण गृहीत धरलं तर फार फार तर बाराशे लोकांची निवडणूक लढवण्याची इच्छा पूर्ण होऊ शकेल. निवडून येतील दोनशे अठ्ठ्याऐंशीच. आता गंमत अशी आहे की वेगवेगळ्या पक्षाकडून इच्छुक असलेले बारा हजार जण आहेत. या बारा हजार लोकांना निवडणूक लढवायची आहे आणि निवडणूक लढवायची असेल तर पक्षाची उमेदवारी मिळाली पाहिजे. इथे तर पाच पाच सहा सहा पक्ष एकेका आघाडीत जाऊन बसलेले आहेत, जागा वाटप करून बसलेले आहेत. त्याच्यामुळं अडचण अशी होणार आहे की प्रत्येक पक्षातल्या इच्छुकांना एक मोठा सेटबॅक बसणार आहे की निवडणूक लढवायची कुठून. खरं तर माझं स्पष्ट मत आहे, ज्यांची ज्यांची निवडणूक लढविण्याची इच्छा आहे त्या प्रत्येकाने आपली ताकद अजमावली पाहिजे. हे असं आहे ना की घरात बसायचं आणि मी लढलो असतो तर दाखवून दिलं असतं असं म्हणण्याच्या ऐवजी मैदानात उतरावं, ताकद दाखवून द्यावी. खरं तर या आघाड्याही तुटुटाव्यात असं माझं मत आहे.
म्हणजे शिवसेना विरुद्ध शिवसेना युबीटी, राष्ट्रवादी विरुद्ध राशप, भाजप विरुद्ध काँग्रेस अशी लढत रंगावी आणि प्रत्येकाने स्वतंत्रपणे निवडणुका लढाव्यात असं आम्हालाही वाटतं. पण यांना माहित आहे आपल्या ताकदी नाही आहेत, आपण आपलं उसना अवसान आणून बेडकीच्या पिल्लानं बैल पाहिल्यासारखं दाखवायचं असतं. पण यातही एक वेगळा मार्ग निघू शकतो, तो म्हणजे तिसरी चौथी आघाडी स्थापन करणे. मी यासाठी म्हणतोय की नुकतीच एक घोषणा छत्रपती संभाजी महाराजांनी केलेली आहे. छत्रपती संभाजी हे छत्रपती आडनाव धारण करणारे झालेले आहेत. ते भोसले आडनाव त्यांनी सोडलंय. छत्रपती शिवाजी महाराजांचं भोसले आडनाव नको वाटून त्यांनी आपलं आडनावच छत्रपती करून घेतलंय, पदालाच आडनाव करून घेतलंय सगळ्यांनी. तर ते आपल्या काँग्रेसमध्ये असलेल्या वडिलांच्या पक्षाच्या विरोधात जाऊन आपापल्या पक्षाचा एक वेगळा अजेंडा घेऊन महाराष्ट्रात जाणार आहेत आणि आघाडी करणार आहेत. अशा वेळी मनोज जरांगे यांना सुद्धा एक उत्तम संधी मिळते आणि ती संधी काय आहे? मनोज जरांगे यांनी छत्रपती संभाजीच्या सोबत जाऊन आपली आघाडी करावी, कारण मनोज जरांगे अशी आघाडी करतील तर मनोज जरांगे यांच्यावर असलेला राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रोचा आरोप निघून जाईल. रोजच ते सिद्ध व्हायला लागलंय, कारण सुप्रिया सुळेंनीही आपण मनोज जरांगेंच्या सोबत आहोत, एकट्या देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करा असं सांगून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचं बळ मनोज जरांगे यांना आहे हे पुन्हा एकदा सिद्ध केलंय. त्यामुळे मनोज जरांगेंच्या वरती शरद पवारांच्या इशाऱ्यावर चालल्याचा आरोप होतो, त्यांना शिवसेना उबाठाच्या इशाऱ्यावर चालल्याचा आरोप होतो. आम्ही करत नाही, होतो आरोप, नाही तर उगाच पुन्हा जरांगेंचे लोक जरांगेंना असं म्हणाले, जरांगेंना तसं म्हणाले असं नका करू. माझं तर स्पष्ट मत आहे, मी जरांगेंच्यावरती टीका नाही करत. एवढी जरांगेंची ताकद वाढलेली आहे की जरांगे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होऊ शकतात, एवढी ताकद वाढली आहे. बरं, मी हे वारंवार सांगत आलोय. मग आपली ताकद असताना लोकाच्या मागं लागायचं, कुणाला तरी पाडायचं, घालीन आडवी टांग पाडीन उतानं असणं कर असलं करण्यापेक्षा आपणच आपल्या पायावर आडवी टांग घालण्यापेक्षा दोन्ही टांगा उभ्या करून मजबूतपणे उभे राहिले तर जास्त बरं होईल की नाही? लोक निवडून देतील की नाही? जर खरंच जरांगेंना पश्चिम महाराष्ट्रातून, कोकणातून, विदर्भातून, मराठवाड्यातून सहाच्या सहा विभागातून प्रचंड मोठं जनसमर्थन मिळत आहे तर जरांगे लढू शकतात. बर, जरांगेंच्या या मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मराठा समाजाचे नायक असलेले छत्रपती संभाजीराजे सोबत येतील, मग अजूनच मजा आहे.
का प्रॉब्लेम होतोय छत्रपती संभाजींना मनोज जरांगेंना या लढ्याचे नायक म्हणण्याचा, की मनोज जरांगेंना प्रॉब्लेम येतोय छत्रपतींना या लढ्याचे नायक म्हणण्याच्या? बरं, संयुक्त नायक म्हणा. महाराष्ट्राच्या सरकारात दोन दोन उपमुख्यमंत्री, एक मुख्यमंत्री, कारभार चाललायच की. महाराज आणि उपमहाराजांचा अनुक्रमे विजय आणि उपविजय असो म्हणायचं, एवढं काय त्याला. ते महाराज हे उपमहाराज, असं काहीतरी करा आणि एक तिसरी आघाडी निर्माण करा ज्यात अनेकांना संधी मिळू शकेल. नाहीतरी जरांगे फार लिबरल भूमिका घेतात. हे झालं पाहिजे, सगळं चांगलं झालं पाहिजे, सगळ्याच जातींना मिळालं पाहिजे, मी धनगरांसाठी आरक्षण करणार, मी याच्यासाठी आरक्षण करणार, मी मुसलमानांच्यासाठी आरक्षण करणार, जरांगे म्हणतायत ना. मग अशा वेळी जर जरांगेंना सगळ्याच जाती धर्माचा नेता व्हायचा आहे तर त्यांनी प्रकाश आंबेडकरांना सोबत घ्यावं. ते सल्ला देतात लढावं जरांगेने. हा जो आरोप होतो ना, बघा लोक म्हणतायत जरांगे साहेब जरांगे लढणारच नाहीत, जरांगे लढणारच नाहीत, जरांगे लढणारच नाहीत, हे सिद्ध करून द्या. छत्रपती संभाजींच्या सोबत, छत्रपती संभाजींच्या सोबत तर राजरत्न आंबेडकर पण आहेत, यांनी प्रकाश आंबेडकरांना सोबत घ्यावं, ए I am I am ला सोबत घ्यावं. या सगळ्यांना सोबत घेतल्यावर जी मजबूत आघाडी निर्माण होणार आहे ना, ती आघाडी सत्ताचक्र बदलू शकते, लक्षात ठेवा. सत्ताचक्र. आता माझ्या या व्हिडिओवर तुम्ही मतांची विभागणी करायला लावा कुलकर्णी असं म्हणून टीका करतील आणि ते टीका करणारे राशप आणि उद्धव ठाकरे गटाचे असतील, लक्षात ठेवा. लक्षात ठेवा जरांगेजी, मी मतविभागणी करायचा सल्ला देत नाहीये, मत गोळा करण्याचा सल्ला देतो. तुम्ही सक्षमपणे या सगळ्यांची मोठ बांधू शकाल, संभाजी छत्रपतींना जर आपलं करू शकाल, त्यांच्यासोबत काम कराल तर तिसरी आघाडी उघडा. आणि तिसरी आघाडी उघडल्याचा फायदा काय आहे, सुरुवातीला मी म्हणलो होतो, इच्छुकांची संख्या प्रचंड आहे, प्रत्येक जण प्रत्येक पक्षात नाराज असणार आहे आणि अशा नाराजांना एक नवा प्लॅटफॉर्म मिळणं आवश्यक आहे. जर तुम्ही असा प्लॅटफॉर्म नाही उभा केला तर राज ठाकरे महाराष्ट्रात असा प्लॅटफॉर्म उभा करू शकतात. लक्षात घ्या, आजपर्यंत राज ठाकरेंना आपण अंडर एस्टिमेट करत होतो, पण राज ठाकरेंनी मराठवाड्याचा दौरा करताना घेतलेली भूमिका ही अनेक नाराजांना राज ठाकरेंच्याकडे आकर्षित करणारी आहे. राज ठाकरे आता उमेदवारी घोषित करत नाही आहेत, म्हणजे राज ठाकरेंच्याकडं अप्रोच करणाऱ्यांची संख्या वाढू लागलेली आहे. राज ठाकरे एक आघाडी उभी करू शकतात आणि ते शक्तीनं उभी करू शकतात. त्याच्या आधी जर या काही लोकांनी एकत्र येऊन आघाडी उभी केली तर महाराष्ट्राचं राजकारण बदलेल, याविषयी माझ्या मनात तरी तीळ मात्र शंका नाही. त्यामुळे जरांगेंनी राशप आणि उबाठा यांच्या ताटाखालचं मांजर होण्यापेक्षा आपलं स्वतंत्र ताट करावं आणि आपल्या ताटाखाली मांजरं आणावेत एवढीच अपेक्षा. धन्यवाद.